का म्हणजे दडपण येण्यासारखं काहीच नव्हतं, कारण चारशे भाग पूर्ण झाले हेच माहिती नव्हतं मुळात. अ, नाही म्हणजे थांब.
एकंदरीत मोहे मोहे केलेला आहे अख्ख्या पूर्ण आजच्या दिवसाचा वीणाने.
ए, कट कर.
आधीच उंच आहे, त्यात ती हिल्स घालून येते.
हा.
त्यामुळे होतं काय की माझ्या पुढे ती अजून उंच दिसते.
उंच दिसते.
हा, त्यामुळे तिला ती मजा येते की आपण कोणीतरी आपण
हम्म.
येस, येस, हे पहिल्या झालेलं.
आपण समोरच्या पात्राकडे असे बघतो ना, निगेटिव्ह
हा.
हा तो.
हा.
पात्र समोरच्याकडे असं खाली बघतं.
हम्म.
ही तिची तयारी होती असं मला वाटतं की हाईट असून पण हिल्स घालणं.
येस. ऍक्च्युली फर्स्ट ह्याला ह्याने काय केलेलं
पण ही- पण आता ही जसं म्हणाली की माझ्या लक्षात पण नव्हतं.
हम्म.
पाण्याचं.
नाही नाही, हे चारशे एपिसोडचं.
ते खूप जेन्युइनली बोलत होते, तू हसल्यामुळे.
मालिकेचे चारशे एपिसोड एकंदरीत पूर्ण झाले. एखादा असं होतं ना की आपल्याला एखाद्या भूमिकेसाठी विचारलं जातं, पण एकंदरीत मालिका व्यवस्थितपणे सुरू आहे आणि त्यामध्ये मध्येच भूमिकेसाठी एका विचारलं जातं, तर काही दडपण वगैरे आलेलं का की बाबा आधीच मालिका सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ती पण एक निगेटिव्ह भूमिका, तर काही दडपण वगैरे आले का? किंवा ज्यावेळेस तुम्हाला विचारलेलं त्यावेळेस तुमचा थॉट प्रोसेस काय होता, तुमच्या मनात काय सुरू होतं?
मला असं वाटतं ऍक्टरने ते दडपण घेऊ नये कधी की आपण अं, किती एपिसोड झाले त्या मालिकेचे.
हा, हा, हा. हम्म.
ऍक्टरचं काम तो रोल चांगला करणं आहे.
हा.
माझं पात्र या गोष्टीत काय वळण घेऊन येत आहे, माझ्या पात्रामुळे या गोष्टीत काय संघर्ष उभा राहतोय, माझ्या पात्रामुळे रमा राघव किंवा या हिरो हिरोईनच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, हा गोष्टीतलं कॉन्ट्रीब्युशन काय आहे, एवढंच ऍक्टरचं कन्सर्न आहे.
हम्म. येस, येस, येस. हा, हा, हा. बरोबर. हम्म.
आणि बाकी सगळी त्याच्या मागचा जो डोलारा आहे ते सांभाळायला चॅनल असतं, डिरेक्टर असतात, लेखक असतं, प्रोडक्शन असतं. सो हे सगळे लोक काम करत असतात.
हम्म.
नटाने पण जर त्यात डोकं लावलं ना तर मग नट स्वार्थी वागायला लागतो. मग माझ्या पात्र माझं पात्र असं नाही करू, त्या गोष्टीतलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, बाबा तुझं एवढंच काम आहे, तू राघव नाहीयेस, तू विक्रम आहेस, रमा राघव हिरो हिरोईन आहेत, तुला त्यांच्या नात्यावर परिणाम करायला आणलेला आहे.
हम्म. हा. हम्म.
सो मला असं वाटतं माझं पात्र मला इंटरेस्टिंग वाटलं, मग ते गोष्टीच्या कुठल्या टप्प्यावर आलंय, चारशे वेळा आलंय का आठशे वेळा एपिसोडला आलंय, हे महत्वाचं नाहीये.
हम्म.
मला खूप वाटतं आता माझ्या नवऱ्याची बायकोचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर माझी एंट्री दीड वर्षांनी झाली होती.
हा. हम्म.
सेम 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 चारशे पाचशे एपिसोड नंतर माझी एंट्री झाली आणि अजून बूम झाली ती सिरियल.
हम्म.
सो असं काही नसतं, त्या पात्राची त्या गोष्टी त्या वळणावर किती महत्वाचं आहे ना त्यावर अं, ते अवलंबून असतं.
राईट.
मला वाटतं आणि ऍक्टरने तेवढंच बघावं जे मी पाहिलं.
हम्म.
का म्हणजे दडपण येण्यासारखं काहीच नव्हतं, कारण चारशे भाग पूर्ण झाले हेच माहिती नव्हतं मुळात. अ, नाही म्हणजे थांब.
एकंदरीत मोहे मोहे केलेला आहे अख्ख्या पूर्ण आजच्या दिवसाचा वीणाने.
ए, कट कर.
चारशे एपिसोड झाले,
घास अडकला असता.
चारशे एपिसोड झाले हे माहित नव्हतं, त्यामुळे बरोबर आहे. पण हा तुझा कन्सर्न नाहीये किती एपिसोड झाले. नाही नाही, बरोबर बोलतेस. बोल, हे कंटिन्यू कर, हे कंटिन्यू कर.
आता मी माझं genuine
नाही नाही,
हम्म, ठीक आहे. आता काही हे असं सुरू राहणार आहे आता.
आता नाही आहे. आता तुला हिच्याकडून काही मिळणार नाही. पुढचा प्रश्न
नाही, मला प्रश्नाचं उत्तर हवं आहे. मी परत विचारू का तुला प्रश्न?
पण
ओके, बरं मला
इकडे जाऊन असणार आहे ती.
बरं मला विनाला विचारायचं आहे की एकंदरीत ज्यावेळेस तुला या भूमिकेसाठी विचारलं होतं, मालिकेचे ऑलरेडी चारशे एपिसोड झालेत आणि त्यामध्ये तुला ज्यावेळेस विचारलं, नेमकी तुझी अं, तुझा माइंडसेट त्यावेळेस काय होता आणि तुझ्या मनात काय सुरू होतं?
ऍक्च्युली मला जेव्हा फोन आला तेव्हा मला विचारलं की अशी अशी निगेटिव्ह भूमिका आहे, तू करणार आहेस का? माझं असं झालं की why not, I was waiting for this, की कारण मला नेगेटिव्ह कोणीच अजूनपर्यंत असं विचारलेलं नाही की तू नेगेटिव्ह करशील का.
हा.
मध्ये पण मी जेव्हा एक गेस्ट अपिअरन्स केलेला फॉर अनदर शो, त्याच्यात पण मी खूप पॉझिटिव्ह होते आणि सगळ्यांनी मला खूप छान रिस्पॉन्स दिला. पण माझं असं होतं की कुठेतरी करायचं यार नेगेटिव्ह, काहीतरी वेगळं करायचं आहे ना, काहीतरी आपल्याला व्हरायटी मिळाली पाहिजे करण्यासाठी, व्हेरिएशन्स मिळाले पाहिजे आणि ते मला मिळालं and that's how I got selected.
हम्म.
त्यामुळे दडपण असं काही नव्हतं, कारण मला हे करायचंच होतं नेगेटिव्ह, सो that's how.
हम्म. मग जसं विक्रमने सांगितलंय की आधीच्या मालिकेमध्ये त्याची जेव्हा एंट्री झाली आणि ते बूम झालेलं, तर या शुभमुहूर्तावर दोघांची एंट्री झाली आहे, मग हे आणखी जास्त बूम होऊन चारशे ते चार हजार लवकरच होतील असं म्हणायला हरकत नाहीये.
नाही, अगदीच. म्हणजे सिरियलसाठी असं झालं तर खरंच खूप आनंद आहे.
Yes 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 yes
पण अर्थात याचा विचार आम्ही करू, आम्ही आमचं काम जेन्युइनली करणं, प्रेक्षकांनी जर प्रेम दिलं तर अगदीच नक्कीच होतील, व्हायला हवं.
yes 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 हा. बरं, ग्रेशेड भूमिका ज्यावेळेस आपण निगेटिव्ह भूमिका साकारतो तर मालिकेसाठी पॉझिटिव्ह भूमिका, हिरो हिरोईनची भूमिका जेवढी महत्वाची असते तेवढीच निगेटिव्ह भूमिका देखील महत्वाची असते, कारण का त्यानेच मालिका कुठेतरी पुढे जात असते, कुठेतरी मालिकेला पुढे जायला वाव मिळतो. तर काय एकंदरीत वेगळी तयारी तुम्हाला या निगेटिव्ह भूमिकेसाठी करावी लागली का? खास करून विनाला विचारायचं होतं, पहिल्यांदा करतेस, काही वेगळी तयारी वगैरे करायला लागली, लागली आहे का?
सगळ्यात आधी तर मला हे सांगायला आवडेल की हिरो हिरोईन मी पकडतो, हिरो हिरोईन किंवा नेगेटिव्ह फक्त ह्यांच्यामुळे सिरियल नाही चालत.
हम्म.
एक अख्खी टीम असते ऍक्टर्सची पण मी म्हणते की फक्त हिरो हिरोईन आणि नेगेटिव्ह असे असतात का?
Yes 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 yes. हम्म.
नाही, अजून पण कॅरेक्टर्स असतात.
Yes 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 yes.
त्या सगळ्यांमुळे एक मालिका सक्सेसफुल होते. त्यांच्या मागे एक अख्खी टीम काम करत असते शंभर लोकांची, जी बिहाइंड the camera असते, जी आपल्याला दिसत नाही.
हम्म.
या सगळ्यांमुळे मालिका सक्सेसफुल होते.
आता राहिला प्रश्न मी काय वेगळी तयारी केली, काहीच केली नाही. कारण हे बघ, तू जेवढं प्रिपेअर होऊन जाशील ना, मला एकतर एवढं सांगितलेलं की नेगेटिव्ह आहे. आता मी माझ्या हिशोबाने काय प्रिपेअर करणार?
हम्म.
ते कॅरेक्टर मला त्यांनी एक्सप्लेन केलं, मी आले, स्क्रिप्ट वाचली, सरांशी बोलले आणि मग सरांनी सांगितलं की असं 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 ते डेव्हलप होत गेलं.
हम्म.
त्यामुळे वेगळी अशी तयारी नाही केली. हो, दडपण आलेलं, येस, कारण फर्स्ट टाइम नेगेटिव्ह होतं. प्लस पहिल्या दिवशी ना माझे जेन्युइनली टेलिंग you ना, माझे ते एक्सप्रेशन्स ते ते असतं ना रूड, ॲरोगंट, दात चाव, असे एक्सप्रेशन्स तेवढ्या इंटेन्सिटीने येत नव्हते.
हा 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 हा.
त्यामुळे मला मग सरांनी सांगितलं की अजून थोडा राग, अजून थोडी चिडचिड, तुला म्हणजे रमा नाही आवडत आहे ना चित्राला, मग किती राग यायला पाहिजे की अरे हो, लाईक मी या कंपनीची ओनर आहे, याला तिच्याच का आवडतंय असा वगैरे तिचा राग आहे.
हम्म. हम्म.
तिचा राग म्हणून असा नाहीये की तिला हा आवडतो, तिला ती आवडत नाही म्हणून तिचा तो राग आहे. सो फर्स्ट डेला मला येस दडपण आलेलं, but now I think I am settled.
हम्म. हम्म.
Yes
तू काय सांगशील?
मला वाटतं हिने अजून एक काय तयारी केली आहे मी तुला सांगू शकतो हिने निगेटिव्ह रोलची, की ती आधीच उंच आहे, त्यात ती हिल्स घालून येते, त्यामुळे होतं काय की माझ्या पुढे ती अजून उंच दिसते.
हा. उंच दिसते.
हा, त्यामुळे तिला ती मजा येते की आपण कोणीतरी आपण
हम्म.
yes yes हे पहिल्या दिवशी झालेलं.
आपण समोरच्या पात्राकडे असे बघतो ना, निगेटिव्ह
हा.
हा तो
हा.
पात्र समोरच्याकडे असं खाली बघतं, ही तिची तयारी होती असं मला वाटतं, की
हम्म.
येस,
हाईट असून पण हिल्स घालणं ही तिची तयारी होती. आणि मी तयारी म्हणजे मी खरं सांगतो, निगेटिव्ह पात्र पॉझिटिव्ह असू दे, मला असं वाटतं ते माणूस म्हणून जेन्युइनली करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मी दुष्ट आहे तर आता मी दुष्ट म्हणजे डोळे फिरवले, नखाशी, हे
हा, ओव्हर ऍक्टिंग नाही,
Yes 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 हा.
असलं काही म्हणजे मला ते माझ्या स्कूलमध्येच बसत नाही, त्यामुळे ते मला आवडत नाही.
हम्म.
मला ही गोष्ट हवी आहे आणि ती मिळवण्यासाठी मी वाटेल ते करीन, बास एवढं डोक्यात ठेवून जरी केलं, राग येणार आहे तो लोकांना येणार, त्यासाठी मी वेगळं काही करायची गरज नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं एवढीच तयारी करायला पाहिजे की तुमच्यातले काही प्रसंग आठवावेत आयुष्यातले, जिकडे जिकडे मला राग आलेला, जिकडे जिकडे माझ्या मनात अं, हा तयार झालं होतं, येस मी जळलो होतो कधीतरी.
विरुद्ध काही.
आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे प्रसंग येऊन जातात, कधीतरी त्याला ईर्ष्या वाटलेली असते, कधीतरी कॉम्पिटिशन वाटलेली असते, जेलसी असते, रिव्हेंज असतो, असं येऊन तरी गेलेलं असतं मनात.
हम्म.
तेव्हा तेव्हाच्या भावना नुसतं आठवलं की तुमच्या डोळ्यात, तुमच्या चेहऱ्यावर आपोआप ते सगळं येतं.
हम्म.
मला वाटतं एवढीच तयारी अं, प्रत्येक नटाने करायला पाहिजे, कारण नाहीतर काय होतं, तुम्ही एक विशिष्ट प्रकारची तयारी करून आलात आणि लेखक दिग्दर्शकाच्या मनात वेगळं असेल ना तर अजूनच वाईट काहीतरी होतं.
येस येस येस. वेगळं असेल. येस येस हा.
त्यापेक्षा तुम्ही त्यांना सरेंडर होऊन काय हवंय हे विचारात घेऊन जर तुम्ही ते मांडू शकलात तर ते जास्त नॅचरल होतं.
हम्म. बरोबर. कमाल. बरं, एकंदरीत काही सीन्स देखील शूट झाले, तर त्यावेळेसचा तुमचा बॉन्ड कसा होता अ, ते देखील मला जाणून घ्यायला आवडेल. एकंदरीत किती मजा केली आहे किंवा आता जसा इथे हशा पिकतोय तसा त्या ठिकाणी काही झालेला का माहोल?
येस, तिच्याकडून क्लिप घेते प्लीज.
मला वेगळं सांगा तुम्ही काहीतरी.
नाही, वेगळं म्हणजे तेच आहे खरं तर. कारण काय आहे बघ का, माझा स्वभाव तसा आहे, मी कुठल्याही प्रसंगात मला पहिले विनोदी जागा सुचतात नेहमी
हम्म.
हो.
करताना. मला नेहमी अं, पहिल्यांदा विनोदी जागा सुचतात. या प्रसंगात जर एखादं असं घडलं तर किती मजेशीर वाटेल. कारण मला नेहमी वाटतं ना, राग आलेला माणूस सर्वात विनोदी असतो, तेव्हा तो जेन्युइन असतो.
हम्म.
पण तू न कधीही आठव, आपण नंतर जेव्हा किस्सा सांगतो ना, अरे काय भडकलेली रे, तो आपण नेहमी विनोदी म्हणून सांगत असतो. तेव्हा त्या क्षणाला जर त्या माणसाला विनोदी अँगलने बघितलं ना तर जास्त हसू यायला लागतं.
हम्म. Yes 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 yes.
So राग आलेला असताना समजा मी डेली वाटली, हा राग आलेला असताना माझी फंबल झालं, राग आलेला असताना मी हात आपटला आणि पाणी उडालं, पण what ever, काही असं असं घडू शकतं ना.
हम्म. हो.
हम्म.
राग आलेला असताना माणूस घसरून पडला, होऊ शकतं. स्टाईल मध्ये खुर्चीत बसायला गेला आणि खुर्ची खाली गेली, होऊ शकतं. सो ते ते मला नेहमी पहिले सुचतं आणि हे जर मी केलं, हे मला करू देत नाही दिग्दर्शक अर्थात, कारण त्याची भीती वाटायला हवी.
येस. ऍक्च्युली फर्स्ट ह्याला ह्याने काय केलेलं
पण ही- पण आता ही जसं म्हणाली की माझ्या लक्षात पण नव्हतं,
हम्म.
पाण्याचं,
नाही नाही हे चारशे एपिसोडचं
ते खूप जेन्युइनली बोलत होते, तू हसल्यामुळे झालं.
ओके, पुढे.
तसंच आहे तसं तर तिला आणि मजा ती येते की मी असं काही बोललो की तिला लूप लागतो आणि ती
हा,
येस, आणि ना मी सांगते का झालं, फर्स्ट जेव्हा आमचा लाईक पहिला सीन होता तो झाला, तर टेबलवर एक ग्लास ठेवलेला तर आणि माझे बाबा होते असे बाजूला, तर हा म्हणतो किती मजा येईल ना, हा बोलतो डील डन, आणि ते पाणी तोंडावर उडतं आणि ते असे करतात.
हसत बसते.
मी म्हटलं असं कसं शक्य आहे, लाईक प्रॅक्टिकली कसं पॉसिबल आहे? म्हणे अरे तू हात मारते आणि तुझा हात ग्लासात गेला तर किती भारी होईल ना, का होईल असं?
एक वेगळ्याच इमॅजिनरीतून येतो घेऊन
<laughs> हो,
हा, म्हणजे ती ती गंमत आहे काम करण्याची आणि अर्थात ते
गेलेला जे क- होऊ शकत नाही. हा.
ऍक्च्युली फन पाहिजे.
करायला मिळत नाही. हा, ती मजा येते, अशा पद्धतीनेच आम्ही काम करतो.
Yes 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 yes.
अर्थात सीनला त्यांनी काही अ, होऊ देत नाही आम्ही, आणि जर झालं तरी दिग्दर्शक आम्हाला ते करू देत नाही, कट होतो आणि आम्हाला परत करायला लागतो.
हम्म. हीच एक खूप छान क्वालिटी तुमच्या दोघांमध्ये आहे. आता जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना अपील करा मालिकेसाठी.
हम्म, मी तर एवढंच म्हणेन की तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला जेवढं प्रेम दिलं, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये दिलं इनफॅक्ट, तेवढंच प्रेम तुम्ही आमच्या ह्या भूमिकांना पण द्या. आणि तुम्हाला अ, काही आवडत असेल, काही आवडत नसेल तर ते तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला डी एम करू शकता. Always thank you so much for all the love.
अ, रमा राघवची गोष्ट आता खूप अ, वेगळ्या वळणावर आली आहे.
Yes yes.
मला असं वाटतं आता मालिका अजून वेग पकडेल, अजून ड्रामा तुम्हाला बघायला मिळेल. रमा राघवच्या नात्यावर ही दोन पात्र थेट परिणाम करणार आहेत.
हम्म.
सो खूप वेगवेगळ्या पद्धतीचे सीन, संघर्ष हे सगळं आता या गोष्टीत अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही नक्की बघा. पुन्हा एकदा अ, तुम्हाला तो थरार, ते ती गंमत आणि हुक करणं जे म्हणतो आपण, तुम्ही रिमोट सोडणार नाही अशा पद्धतीचा ड्रामा बघायला मिळेल.
Yes yes. हम्म.
सो रमा राघव कलर्स मराठीवर सोमवार ते शुक्रवार साडेनऊ वाजता नक्की बघा. Thank you so much.
बरं, मालिकेला तर प्रेक्षकांचं प्रेम मिळतं, तुमची नवीन भूमिका त्यामध्ये ऍड झाली आहे, त्याला देखील प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळू दे यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा.
Thank
Thank you.
Thank you, thank you so much, thank you so much, thank you.